माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी चारही बाजूंनी जोर. राज्य सरकार सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार. माधुरीची निगा राखण्यासाठी विशेष व्यवस्था करणार. कबूतरखाने अचानक हटवणं योग्य नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं बैठकीत मत. आजपासून कबुतरांना खाद्य देण्याची वेगळी व्यवस्था करणार. खालिद का शिवाजी चित्रपटाला सरकारच्या कार्यक्रमात विरोध. मुख्यमंत्र्यांसमोर घोषणा देत सिनेमावर बंदी घालण्याची मागणी. आरोपी ताब्यात. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आजपासून 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. दिल्लीमध्ये खासदारांची बैठक, शरद पवारांच्या घरी भेट, राहुल गांधींकडे डिनर. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यात मोठ्या घडामोडी. एकनाथ शिंदे सुद्धा दिल्लीत पोहोचले. दिल्लीमध्ये मोदी शहांच्या भेटी घेणार. भेटीचं कारण अजूनही अस्पष्ट. दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी महाविकास आघाडी खासदारांची डिनर डिप्लोमसी. उपराष्ट्रपती निवडणुकीसह काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनचं उद्घाटन करणार. कर्तव्य भवन आधुनिक प्रशासन व्यवस्थेचं प्रतीक ठरणार. विविध मंत्रालय विभाग एकाच ठिकाणी आल्यामुळे कार्यकुशलता, समन्वय सुद्धा वाढणार. मनसेसोबतच्या युतीचा निर्णय पक्ष घेईल. तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारी करा. उद्धव ठाकरेंच्या MMR रिजनमधल्या पदाधिकाऱ्यांना सूचना. बच्चू कडू, राजू शेट्टी राज ठाकरेंना भेटणार. 2 ऑक्टोबरच्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा द्या अशी मागणी करणार. अजित पवार आज Beed दौऱ्यावर. बीडमधील गुन्हेगारी तसंच विकास कामांचा घेणार आढावा. 2 दिवस बीडमध्ये तळ ठोकून. Mumbai मध्ये खंडणी विरोधी पथकाकडून दरोडा टाकण्यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई टोळीतील 7 आरोपींना शस्त्रांसह अटक. मीरा भाईंदर, वसई विरारच्या खंडणी विरोधी पथकाची कारवाई. पुण्यात मध्यवर्ती भागामध्ये गाड्यांची तोडफोड करत मारामारी. पुण्यातील सदाशिव पेठ इथे मुरलीधर हॉटेल शेजारची घटना. Pune पोलीस मात्र थंडच.